शांताराम काका, ग शांताराम काका, शांताराम काका.
कुठं गेला बेले का जबरे शांताराम काका? हा आवाजही नाही देऊ राहिलाय. बंडी आणायला लावून दिली आपल्याला न कुठं गेला आणि कुठं नाही ते माहीतच नाही. जबरो एक वेळा आवाज दे पाहिजे तू शांताराम काका, दे मला आवाज दे एक वेळा.
शांताराम काका चाल ना का, पेरणं आहे म्हणणे तू. मावी आमच्या घरी तर लवकर आला तू बोलवाले, पेरणं आहे पेरणं आहे, बंडी आण लवकर. आता येऊन नाही राहिला घराच्या बाहेर. चालला का शांताराम काका लवकर वावरात, बंडी आणायला लावून दिली म्हणलं मले कोट्यावरून न तू म्हणलं घरच्या घरीच म्हणलं अंदरच्या अंदर काय करू राहिलाय? सोयाबीनचं पेरणं करायचं आणि तू आला आज पाणी पावसाच्या अगोदर.
अबे लेका जबऱ्या, खाली बंडी घेऊन आला का बे? हा कसा बे, पागल आहे का बे तू? हा तुला का म्हटलं होतं ते सोयाबीनच्या म्हटलं ते बॅगा आणजो, ते सल्फेटच्या थैल्या आणजो, ते तिथं म्हटलं अजून ते कापसाचं बियाणं आहे ते आणजो म्हटलं. लेका खाली बंडी घेऊन आलाय, कसं काय एंटम आहे का बे तुम्ही?
शांताराम काका तूच तर म्हणे का आम्हाला जा म्हणे कोट्यावर ना बैलबंडी घेऊन या म्हणे, आणली म्हणलं बैलबंडी. तुला असं सांगितलं का आम्हाला का बा ते सोयाबीनच्या बॅगा त्या बियाणं आहे ते आणा म्हणून, सल्फेटच्या थैल्या आणा म्हणून, ते कापसाचं बियाणं आणा म्हणून ते बंडीमध्ये टाकून, असं म्हटलं का नाही? आलो म्हणलं खाली बंडी घेऊन.
अबे लेका पागल डोक्याच्या बोट्टे लेका झबऱ्या, जा म्हणलं त्या कोट्यावर जा. हा ना ते म्हणलं ते सोयाबीनचं ते बियाणं आहे म्हणलं ते कोट्यावर, हा दोन थैल्या आणि ते सल्फेटच्या थैल्या म्हणलं दोन, कापसाच्या बियाण्याचे ते 2-3 पॉकेट आहे ते घेऊन या म्हणलं त्या बंडीमध्ये. चालले लेकाची बंडी खाली घेऊन, जा लवकर.
अगं आता शांताराम काका सांगायला नाही पाहिजे होतं का पहिलं? हा आमच्या मग का तेच काम आहे का, 10 वेळा बंडी कोट्यावर नेणं, 10 वेळा बंडी कोट्यावरून आणणं, पहिलं सांगायला पाहिजे होतं ना असं. गलती तुझी वाली आहे.
अबे लेका बुटक्या भोकाच्या बोट्टे आहे लेका, जेवढं सांगितलं तेवढं करत जा ना बे तू. लेका मारते जास्त शहाणा नको म्हणत जाऊ. हा तुम्ही म्हणलं आज मायाकडे रोजा नाही म्हणलं तिघं जण, हा जेवढं मी सांगतो तेवढं करत जा. जा म्हणलं कोट्यावरून ते म्हणलं बियाण्याच्या थैल्या, सल्फेटच्या थैल्या आणि ते कापसाचे बियाणे घेऊन या. जा लवकर, जा रे झुम्मार मारते, जा लवकर.
अरे जबरू मारती, जेवढं म्हणलं तुमचं शांताराम काका तुम्हाला सांगते तेवढं काम करत जा. आज म्हणलं रोजाना नाही म्हणलं तुम्ही म्हणलं माझ्याकडे वावरात, आता जेवढं सांगते तेवढं करत जा म्हणलं. जाण लवकर ते कोट्यावरून म्हणलं ते बॅगा ना ते बियाण्याचं ते कापसाच्या थैल्या व्हायला काय तर म्हणलं सगळं बंडी बंडी टाकून आणून घ्या. जा लवकर, एका शब्दात ऐकून घेत जा.
ठीक आहे शांता काकू आणतो म्हटलं, पहिलं सांगितलं असती तर काय होत होतं म्हणलं त्रास आम्हाला.
जा लवकर घेऊन या. आज पाण्या पावसाच्या अगोदर म्हणलं मायावाला ते सोयाबीनचं पेरणं झाल्या पाहिजे आणि ते कापसाची लागवड झाल्या पाहिजे म्हटलं. सगळ्या मायावाल्याचे साईडची वावर आहे म्हणलं, सरपंच साहेब देवलाल भाऊ यायचं म्हणलं सगळं पेरणं वेरणं होऊन गेलाय, मी राहिलो म्हणलं हजामत करत. आज म्हणलं पाण्या पावसाच्या अगोदर मायावाला सोयाबीनचं पेरणं झाल्या पाहिजे आणि कापसाची लागवड झाल्या पाहिजे, समजला का? जा लवकर आणून घे म्हणलं लवकर.
हा ठीक आहे चाललो. असं ऑर्डर आलाय का तू म्हणलं आम्हाला हजार हजार रुपये रोज देऊ राहिलाय, आय बिन 300-300 रुपये रोज देऊ राहिलाय, सांग असा कल्ला करू राहिलाय 1000 रुपये रोज देऊ राहिला बा आम्हाला.
जा जा लवकर जा. हो शांती, मजुराला बोलवायला गेली होती ना तू? 10 वाजून गेले म्हटलं, अजून मजूर याचा पता नाही. हा सोयाबीनचं पेरणं आपलं लवकर झाल्या पाहिजे. हा पाण्या पावसाच्या अगोदर तिकडून म्हणलं 3:30-4 वाजता म्हणलं पाण्याचा मौसम होते ना, मग पेरून झाल्या पाहिजे ना आपलं सोयाबीनचं पेरणं झाल्या पाहिजे, ते कापसाची लागवड झाल्या पाहिजे आज.
अहो बापा गेली होती ना म्हटलं, त्या गंगूबाईच्या घराकडे गेली होती, त्या मायाबाईच्या घराकडे गेली होती, निलिमाबाईच्या घराकडे गेली होती. हा येतो म्हणे डबे फबे बांधून, अजून ते आता काही पता नाही द्यायचा.
अहो शांती 250 रुपये रोज घेते ना म्हणलं वाया. हा 250 250 250 म्हणजे 750 रुपये द्या लागते म्हणलं ते तिघाले. मग कवा येते म्हणलं ते? हा 10 वाजून गेले, मजूर निघायचा टाइम झाला नाही का अजून? हा जा बरं तू एक वेळ अजून त्याच्या घराकडे, केव्हा येता म्हणा.
अहो बापा दोन वेळा बोलवायला गेली होती. हा त्या गंगूबाईले आणि त्या निलिमाबाईले सांगितलं होतं का लवकर या म्हणून. हा पेरणीचा तास आहे म्हटलं, लवकर झाला पाहिजे म्हणलं ते सोयाबीनचं पेरून. हा तर अजून याचा पता नाही द्यायचा.
अहो, काय पता नाही, त्याला सांगायला पाहिजे होतं का 9:30 वाजता बाबा माझ्या घराकडे या. तुला सांगितलं असं ना 10 वाजता या म्हणून, म्हणून ते 10 वाजता नाही आता 10:30 वाजता येणार आहे. हा मला समजते ना मजुराचं कसं आहे तर कसं नाही तर.
अहो जाऊ का म्हणलं मग आता बोलवाले? हा अजून जाईन तर का म्हणून, 10 वेळा shantabai घरीच बोलवालेच येते म्हणून, जाऊ का अजून बोलवाले? बापा गंगूबाई, निलिमाबाई, मायाबाई कोण म्हणलं एवढा उशीर केला? हा इकडं 10 सव्वा 10 झाले म्हटलं, मजूर निघून गेला वावराईत, तुम्ही ना म्हणलं एवढा वेळ केला काऊन? अहो shantabai आता कसं म्हणलं घरी म्हणलं कामाच कामा राहते, झाडझूड आहे, भांडे घासणं आहे, सगळं म्हणलं कामा स्वयंपाक पाणी राहते ना, थोडासा वेळ होते. अजून म्हणलं भाकर पाणी बांधायला वेळ झाला म्हणून गेला म्हणलं 10-15 मिनिट वेळ.
हो निलिमा भाई ते तसं नाही ना पण हा टाइम पाहून काम करायला लागते म्हटलं. आता पेरणीचा तास आहे. हा सगळ्या लोकांचे म्हणलं माया वावराकडे पेरणं झालंय म्हटलं, सरपंच साहेबाचे झालं, सगळे लोकांचे होऊन गेले, देवलाल भाऊचं राहिला फक्त, आणि तू आले झालाय म्हणलं पेरणं सोयाबीनचं, ती कापसाची लागवडी झाली आहे. मीच राहिलाय म्हणलं हजामत करत, म्हणून म्हणतो थोडंसं कसं आहे पाण्या पावसाचं म्हणलं आपली सोयाबीनचं पेरणं झाल्या पाहिजे, ते कापसाची लागवडी होऊन गेल्या पाहिजे म्हटलं, म्हणून लवकर चला बा.
ठीक आहे ना शांताराम भाऊ, चला म्हणलं आता झाला असं ना, चला चला लवकर.
थांब म्हणलं निलिमा भाई 5 मिनिटात म्हणलं पोटी येऊस राहिले बंडी घेऊन, ते सल्फेटच्या थैल्या आणि ते सोयाबीनच्या बियाण्यासाठी म्हणलं कोट्यावर पाठवला ते येईल. हा येतेच म्हणलं आता बंडी घेऊन. आणले का बे जबऱ्या त्या सल्फेटच्या थैल्या, कापसाच्या बियाणं आणि ते सोयाबीनच्या बियाण्याच्या थैल्या आणल्या का सगळ्या? काले म्हणलं अजून काही ना काही टाकलं म्हणलं भुलले.
शांताराम काका तुला जर विश्वास नसेल मायावर तर बंडी चेक करून घे म्हटलं. हा दोन सल्फेटच्या थैल्या होत्या कोट्यामध्ये त्याही आणल्या, दोन म्हणलं सोयाबीनच्या त्या बियाण्याच्या थैल्या होत्या त्याही आणल्या, आणि दोन म्हणलं त्या कापसाच्या बियाण्याच्या थैल्या होत्या त्याही आणल्या. पाहून घे म्हणलं नसेल तर विश्वास असेल तुला तर.
काय काही चेक नाही करायचं आहे आणि चल द्या बंडी.
शांताराम काका आणि तुम्ही का पैदल येता का म्हटलं मग?
अबे जबऱ्या मी बंडी घेऊन येतो म्हणलं दुसरी वाली, तू याच मागे येतो म्हटलं मी, ह्या मजुराला घेऊन येतो ना त्या बंडीवर. आता आजकाल त्या मजुराला म्हणलं पैदल चालणं काही जमत नाही, म्हणून त्याला बंडीवर आणायला लागेल ना. तू चालते म्हणलं, तू याच मागे येतो म्हणलं आम्ही. हा चालते चालते.
ठीक आहे शांताराम काका. थांबू देऊ का म्हणलं शांताराम काका इथंच इथंच उतरायचे का म्हणलं त्या सल्फेटच्या थैल्या बियाणं घे का समोर जायचं म्हणलं बंडी घेऊन?
अबे का जबऱ्या समोर कुठं चालतं? हा इथंच म्हणलं आपल्याला सोयाबीनचं पेरणं करायचं आहे ना. हा समोर म्हणलं ते कापसाची लागवड करायची आहे, तर बंड्या इथंच थांबून देऊ आणि ते सगळं म्हणलं बियाणं जे थैल्या सगळं ते सल्फेटच्या थैल्या इथं उतरून देऊ आपण धुऱ्यावर. हा
ठीक आहे इथं उतरायचं ना?
हो इथं नाही तर कुठं उतरायचं, इथंच म्हणलं सगळं ते बियाण्याच्या थैल्या सल्फेटच्या थैल्या आपल्याला त्या धुऱ्यावर नेऊन ठेवून देऊ, तिथूनच म्हणलं ते जे काही लागते आपल्याला तिथून घेता येते मग. हा
ठीक आहे ठीक आहे. उतर बेले का झुंबर मारते काय पोर आले बे त्या सल्फेटच्या थैल्या हे उतरत आहे ना, उतरा ना उतरा ना.
उतरो शांती, मायाबाई, गंगूबाई, निलमाबाई उतरा म्हटलं, झाला आपला वावर आलाय म्हटलं, आता इथं ठेवायचं आहे म्हणलं सगळं बंड्या बंड्या. हा उतरा उतरा.
चला रे बाबा, सगळ्याचं पाणी वाणी पिऊन झालं ना?
म्हणलं पाणी पिऊ सगळ्याच पहिलं पाणी.
अजून काही राहिलं असेल तुमचं बाकी? कोणाला तंबाखू खायची असन, कोणाला खर्रा खायचा असन, कोणाला म्हणलं सुपारी खायची असन, कोणाला सोप खायची असन, कोणाला काय खायचं असन ते खाऊन घ्या आताच. मग काही टाइम भेटणार नाही, सांगून ठेवतो रे बाबा. नाही तर मग म्हणान क पेरणी करता करता मला तंबाखू खायची आहे, मला खर्रा खायचा, मला सोप खायची आहे, जमणार नाही. आताच काय खायचं आहे ते खाऊन घ्या.
हो का शांताराम काका, तू असा म्हणून राहिला आहे एकदा तर पेरणीवर लागलं का बा कोणाला कुठं जाता नाही येणार हा? म्हणजे एखाद्याला जर बाथरूम लागली किंवा संडासात लागली तर मग मग तो का तिथं संडास करणार आहे काय? मग तर तिथं जास लागन ना.
अबे लेका टकली आहे, मी तसं नाही म्हणून राहिलो आहे का बे? अबे मी म्हणलं पाणी वाणी प्यायचं असेल तर आताच पिऊन घ्या, काही खायचं असेल तर सोप सुपारी काय खायचं असेल, ज्याचं काही आंबल असेल बाबा ते आताच करून घ्या. ते संडासचं ना बाथरूमचं काय आलं बे इथं लेका?
हो असं होय का म्हणलं शांताराम काका? मला वाटलं बा कसं आहे म्हणलं एखादी समजा कामाला लागलं एकदाचं का बा बाथरूम जर लागली तर बाथरूमला नाही जाऊ देणार बा, असं म्हणून राहिलो आहे मी.
काय नाही बे लेका जबऱ्या, मग हाय बी बाथरूम लागली तर बाथरूमला जास लागन ना, तिथं कोण रोखणार आहे म्हणलं तुले? हा सांग तू आता, का पॅन्टात मुशीन लेका तू?
समजलं का म्हणलं झुम्मर? हा काही खायचं असेल तर आताच खाऊन गेले बाबा.
आम्हाला का झबऱ्या मला नाही खायचं आहे म्हणलं, मी सुपारी नाही खात, खर्रा नाही खात, सोबी नाही खात म्हणलं, माईवाले काही टेन्शन आहे. तू खात असं तर खाऊन घे म्हणलं, का खायचं आहे तर म्हणलं घ्या देऊ.
मी काय म्हणतो शांती, तू एक काम कर, गंगू बैले, माया बैले, निलिमा बैले येईल घेऊन म्हणलं ते आपल्या ते पेरणीचा तास आहे का नाही तिथं बैल जोडी थांबवली आहे तिथं घेऊन चाल. मी या पोट्याले म्हणलं ते कापसाचं बियाणं आहे का नाही त्याला घेऊन म्हणलं जे कापसाचं बियाणं जिथं लावायचं आहे आपल्याला तिथं घेऊन जातो, ठीक आहे ना?
ठीक आहे ना, ठीक आहे ना. तुम्ही जा म्हणलं येले कापसाचं बियाण्याचं ते कुठं लावायचं आहे कापूस, हा ते म्हणलं ते सगळं सांगून द्या येले, मग या म्हणलं हा धुळी हाकलाले.
हा ठीक आहे ठीक आहे, चाल बेले का मारत्या झुम्मर जबऱ्या, चला म्हणलं ते कापसाच्या बियाण्याचे पॉकेट घ्या, चला म्हणलं कुठं लावायचे कापसाचे बियाणं ते सांगतो म्हणलं तुम्हाला. हा चला लवकर.
ठीक आहे ठीक आहे, चल चल.
हा झबऱ्या मारती झुम्मर, तुम्हाला मी पहिलंच सांगून देतो, हे जे ओटं फाडले आहे का नाही ओटं, हे डायरेक्ट डायरेक्ट दिसू राहिले ओटं, त्याच्यावरच लावायचे मला आपल्याला कापसाचं बियाणं, नाही तर मग लावायला का मंदात मंदात जर लावले ते पाण्यानं पुढं चालली जण बियाणं, म्हणून म्हणतो हे ओटावर लावच बघतो ओटावर.
माहीत आहे का का शांताराम काका, तेवढं तर समजतेस ना आम्हाला का या ओठावर बा या सराईवर लावायचं आहे म्हणून त्या कापसाचं बियाणं मंदात कसं लावा, आणि मंदात जर लावलं म्हणलं तर तिथून म्हणलं पाणी जाईन ना. हो समजते तेवढं आम्हाला.
अबे ऐकून घेत जा ना बे, पहिलं गोष्ट ऐकून घेत जा ना. तुका स्वतःला काही लय शाना समजून राहिला आहे का? ऐकून घेत जा ना म्हणलं. एवढं लेका 700-800 रुपयाचं बियाण्याचं पॉकेट होते ते कापसाचं, जे डुबलं म्हणजे मग बियाणं मग.
शांताराम काका तू काही टेन्शन घेऊ नको म्हटलं, या मोठ्याला मी सांगतो म्हटलं, मला माहिती आहे म्हणलं कसं लावायचं आहे कसं नाही तर. हे मोठा आहे का सर त्याच्यावरच लावायचं आहे वरतं टेकड्यावर. हो समजते मला आम्हाला.
अबे झुम्मर तसं नाही, ते समजून सांगा लागेल ना. आता 3 पॉकेट आणलाय म्हणलं मी ना 800-800 रुपयाचे, तर 2400 रुपये झाले म्हटलं ते. या येणं जर मधामध्ये जर टाकून दिलं पाण्यात जर वाहून गेलं तर मी डुबीन ना, म्हणून सांगा लागेल ना ते.
समजलं ना का शांताराम काका काय म्हणलं, त्याच त्याच गोष्टी त्याच त्याच गोष्टी करू राहिलाय. तेवढे म्हणलं आम्ही काय बोकड बुद्धी आहे का, कधी दिसलो का तुले?
ठीक आहे म्हटलं. मी काय म्हणतो झबऱ्या, ह्या शिल्यावरून म्हणलं लावत लावत तर ह्या शिल्यावर आणा म्हणलं तुम्ही, ठीक आहे. तो कोणता राहील का नाही आपला तो धुऱ्याचा कोणता तो सोडून देजो.
समजलं म्हटलं शांताराम काका, काय तू 15 मिनिटापासून समजून सांगू राहिला आम्हाला. तिकडे म्हणलं तो मजूर बसला आहे ना सोयाबीनचं पेरणं करणारा, तू इथं आहे ते जोडी थांबली आहे म्हटलं तिथं. जाण लवकर पाण्या पावसाच्या अगोदर म्हटलं ते सोयाबीनचं पेरणं नाही झाल्या पाहिजे तू आलं. आम्ही तर कापसाचं बियाणं लावूनच देतो, पण ते सोयाबीनचं पेरणं झाल्या पाहिजे ना, जा लवकर.
हो ठीक आहे ठीक आहे, लाव जा बरोबर. हा येतो मग मी आता.
ठीक आहे जा लवकर.
अबे का झबरे मा बी शांताराम काका लय दिमाग खाल्लाय आपला आता. मा हे कापसाचे बियाणे का दे म्हणलं मधामध्ये टाकून पाणी येईन तिथे जाईन म्हणलं पाण्यात वाहत. शांताराम काका जवळ म्हणून का नाही आपल्याला कोण लागलं नाही आम्हाला काय माहिती म्हणा कोण लागलं नाही आणि कोण नाही तर.
नाही बेले का मार द्या मी शांताराम काका बाबा आपला जवळचा माणूस आहे, त्याचं डुबवलं तर कसं जमन? नाही नाही नाही, शांताराम काकांना काही बोललो तरी ऐकाच लागणार आपल्याला.
हा ठीक आहे म्हणलं. हा जाऊ द्या ह्या गोष्टी बाकीच्या पाण्या पावसाच्या अगोदर आपले हे 3 पॉकेट कापसाच्या बियाण्याचे लावून झाले पाहिजे. शांताराम काका तशी वॉर्निंग दिली आहे. हा चला लवकर भिडावर लवकर लावाले.
ठीक आहे ठीक आहे, घे रे झुम्मर मारती, घ्या बरं लवकर ते कापसाचं बियाणं लवकर लावून झालं पाहिजे आपला. घ्या घ्या लवकर घ्या.
आबा मी काय म्हणतो, याच्यामध्ये म्हणलं सल्फेट जास्त झालं आणि सोयाबीनचं बियाणं कमी पडलं आपल्याला, जमन का म्हटलं ते आता पेरलं तर? अबे त्याला का देवलाल तुला पहिलं नाही समजलं का? तुला घरीच तर म्हणलं होतं 50 किलो सोयाबीन जास्त घे म्हणून, तू का म्हणे होते म्हणे एवढ्या याच्यात. मग आता आता घरी कोण जाईल म्हणलं ते सोयाबीन आणण्यासाठी? आबा मला असं वाटलं दरवर्षी बा एवढी सोयाबीन पडते इथं म्हणून 50 किलो सोयाबीन काही आणली नाही, आता साली कमी पडू राहिले सोयाबीन, असं कोण झालं तर माहित नाही यावर्षी.
हो जगनचे बाबा ह्या वर्षी म्हणलं आपण 1 एकर वावर म्हणलं उठीत केला आहे ना, नाही तर दरवर्षी म्हणलं ते पडीतच राय. तिथे कुठं सोयाबीन पेरू आपण? आता हे जेवढी काही म्हणलं इथं बसत होती सोयाबीन ते म्हणलं तिथे पेरली आपण म्हणून ते कमी पडली सोयाबीन.
अरे तसं होय का ते? हो बरोबर आहे, म्हणून तर ते सोयाबीन कमी पडली आपल्याला. मायबीन आता तापत झाली.
बाबा मी जाऊ का म्हणलं घरी? हा सायकलवर घेऊन येतो म्हणलं ते 50 किलो सोयाबीन. जाऊ का म्हणलं, आणू का सोयाबीन?
आपले काय जगणे आता तू घरी कवा जाशील म्हणलं सोयाबीन कवा घेऊन येशील? हा आता वेळ नाही होईन का म्हटलं तुला आले नाही आले?
हो बाबा सायकल आहे म्हणलं मायापाशी, तुम्ही काय टेन्शन घेता, 5 मिनिटात जातो सायकल घेऊन, तर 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 5 मिनिटात म्हणलं सोयाबीन आणतो 50 किलो. जाऊ का म्हणलं? अहो जाऊ द्या ना हो. हा आता 50 किलो सोयाबीन म्हणलं कमी पडले आपल्याला, जाऊ कोण नाही देत म्हणलं जगन दादा तिथं सायकलवर मग घेऊन येते म्हणलं तो 50 किलो सोयाबीन, जाऊ द्या ना.
ठीक आहे म्हटलं जगन, आता तू जातोस म्हणतो तर लवकर घेऊन येतो म्हटलं. हा आता कसं आहे 2:30 वाजून गेले आहे, तर आता पाण्या पावसाचा मोसम झाल्यावर म्हटलं कसं जमणार नाही ते पेरणं, म्हणून तो लवकर जा लवकर घेऊन ये.
बाबा तुम्ही बिंदास राहा, बिलकुल बिलकुल 5 मिनिटात जातो सायकल घेऊन, बिलकुल 5 मिनिटात म्हणलं उडतच येतो म्हणलं सोयाबीन घेऊन, तुम्ही टेन्शनच नका घेऊ.
अबे पण लेका देवलाल तुला पहिलं समजायला नाही पाहिजे होतं का, का तुला उठीत केलाय बा ते तिथं बा सोयाबीन पेरायला लागते म्हणून. काल त्या लहानशा पोराला म्हणलं तकलीफ होत होती, सायकलला जा अजून सायकलला सोयाबीन घेऊन येतो. हा किती वेळ होईन त्याला तकलीफ नाही दुनिया भरायची. हो आबा मी थोडी जा म्हणतो त्या जगनले सोयाबीन आणाले. हा मी जातो म्हणलं स्वतः पैदल पैदल घेऊन येतो म्हणलं सोयाबीन. अबे देवलाल काय तू पागलासारखी गोष्ट करतो बे, तू कवा जाशील पैदल न कवा पैदल येशील ना कवा पेरशील म्हटलं इथं, तेव्हा पण संध्याकाळ होऊन जाईन तू येत पण इथं. मग आता काय करू सांगा आता तुम्ही? आता जगनले पाठवतो तर नका पाठवू म्हणता, मी चाललो तर नाही म्हणता, मग आता काय करू मी? कायचा कल्ला होय का देवलाल भाऊ? हो का तुकाराम भाऊ, कायचा कल्ला होय म्हटलं? अरे काही नाही का शांताराम भाऊ, कल्लावला काही नाही होय. साला म्हणलं सोयाबीन खतम झाली म्हणलं मायवाची, नपूर पडली ते सल्फेट जास्त सोयाबीनचं प्रमाण कमी झालं म्हटलं याच्यात, आता काय कसं पेरावं म्हटलं माणसानं, कमी पडली सोयाबीन.
शांताराम भाऊ, देवलालले पहिलेच म्हटलं होतं 50 किलो जास्त सोयाबीन घेऊन घे म्हटलं, शिल्लकची राव. हा त्या म्हणे होऊन जाते म्हणे तेवढ्या सोयाबीनमध्ये. आता काय करतो मला आता सोयाबीन न पडली, आता घरी पाठवावं लागेल या जगनले सायकलला. आता सोयाबीन कवा आणन कवा पेरून मी इकडं पाणी येईन तेव्हा पण.
अगा तुकाराम भाऊ, देवलाल भाऊ, एवढी टेन्शन घेऊन राहिली आहे का मग तुम्ही? मी म्हणलं 1 क्विंटल सोयाबीन म्हणलं माया वावरामध्ये जास्त आहे, ते शिल्लकची आणले मी ना. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आता घेऊन जा म्हटलं ते.
काय गोष्ट करता का शांताराम भाऊ? हाय म्हटलं ते 1 क्विंटल सोयाबीन आहे का? मला 1 क्विंटल नाही पाहिजे, 50च किलो पाहिजे होती. तर आणून घेऊ का म्हटलं मग मी?
जा लवकर आणून घे, तुला जेवढी लागते तेवढी. हा मायापाशी आहे म्हणलं 1 क्विंटल शिल्लकचीच आहे.
कोण आहे मग तिथं? हा वावरामध्ये कोण आहे?
अगा देवलाल भाऊ, आता माया वावरात म्हणलं ते कापसाची लागवड ना ते सोयाबीनचं पेरणं आहे, तर मजूर तर राहणारच आहे. हा तिथं आहे म्हणलं तो जबऱ्या मारतीन झुम्मर आहे. हा तेले मागून घेतो म्हटलं ना, जबऱ्या म्हटलं त्या सोयाबीनच्या पेरण्यावर आहे मजुरासोबत ती पण वर. हा जा म्हटलं तू ना, तुला जेवढी लागते सोयाबीन तेवढी आणून घे.
म्हणलं देवलाल आता आता जवळच्या वावरातूनच आपल्याला शांताराम भाऊन सोयाबीन दिली आहे, तर आपल्याला किती लागेल म्हणलं सोयाबीन आता?
40 किलो लागेल म्हणलं आबा. अगा देवलाल भाऊ, आता 40 किलो लागो का 50 किलो लागो, तुला जेवढी लागते तेवढी आणून घे. 40 किलो लागत असेल तर 60 किलो आणून घे, म्हणजे अजून पुन्हा गेलं पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, एक काम करतो 60 किलो आणून घेतो. जा लवकर 60 किलो घेऊन ये, जा लवकर जा. तू कुठं चालला म्हणलं शांताराम भाऊ?
कुठं नाही का तुकाराम भाऊ, आता काय म्हणलं ते जोडी हाकलू हाकलू जोडी हाकलू हाकलू म्हणलं थकून गेलो तो माणूस. तर तिथं म्हणलं त्या जोडीवर पेरणीच्या लावलं म्हणलं जबरेले, त्याला म्हणलं येतो म्हणलं मी तिकडून घुमून. आणि चाललो म्हणलं आता इकडं घुमत घुमत. तर आता येतो म्हणलं सरपंच साहेबाच्या वावरातून कसं काय हाल चालू चालू आहे तर.
अरे बाबा, सरपंच साहेबाचं का पाहायचं आहे बाबा, एक नंबर सोयाबीन निघाली मला सरपंच साहेबाची.
तुकाराम भाऊ, दरवर्षी सरपंच साहेबाचं म्हणलं कामच अलग आहे. हा दरवर्षी म्हणलं त्याची पीक पाणी चांगलंच राहते.
हो तेच म्हणलं सगळं चांगलं आहे बाबा, त्याची एक नंबर सोयाबीन निघाली आहे. जाऊन तर पाय म्हणलं तू, हा जाऊन पाय.
ठीक आहे तुकाराम भाऊ, येतोच म्हणलं आता सरपंच साहेबाच्या वावरातून.
सरपंच साहेब, मग एक नंबर सोयाबीन निघाली बा तुमच्या वावरातली. माझ्या वावरातली म्हणलं साली ते कुठं कुठं म्हणलं का नाही तिकडे तिकडे पडली आहे, कुठं कुठं निघालीच नाही.
तुळशीराम भाऊ, ज्या दिवशी मी सोयाबीनचं पेरणं केलं का नाही त्या दिवशी वरतूनच म्हणलं संध्याकाळी पाण्याचा फुलवा आला, फुलवा म्हणजे थोडं थोडं पाणी आला चांगला, हा एक शिरवा आला, तर त्याच्यानं म्हणलं सोयाबीन निघून गेली माईवाली, म्हणून नाही निघत नाही होती.
हो सरपंच साहेब, हा खरी गोष्ट आहे म्हणलं, तुम्ही ज्या दिवशी म्हणलं सोयाबीनचं पेरणं केलं का नाही त्या दिवशी म्हणलं संध्याकाळीच पाणी आला, म्हणून ते सोयाबीन निघाली तुमची. पराठी मस्त निघून राहिली आहे.
बोल का शांताराम भाऊ, बोल म्हटलं, कुठं चालला? कुठं नाही हो सरपंच साहेब, आलो म्हणलं तुमच्या वावराकडे घुमत घुमत, कशी का सोयाबीन निघाली बाबा सरपंच साहेबाची, हेच पासाठी आलो आहे.
माय शांताराम भाऊ, दुसऱ्याच पेरणं पाहिजे का का स्वतः पेरशीन बाबा? तू कवा पेरतं म्हणलं ते कापसाची लागवड कवा करतो बाबा?
सरपंच साहेब, आज म्हणलं सोयाबीनचं पेरणं चालू आहे माझ्या वावरात, नाही ते कापसाची लागवड बी चालू आहे.
मजूर कोण आहे म्हटलं मग?
मजूर का आपलेच माणसं आहे, एक जबरू आहे, झुम्मर आहे, मारती आहे. येले दिलं म्हणलं कापूस लागवडीसाठी लावून, न सोयाबीन पेरासाठी म्हणलं निलिमाबाई आहे, गंगूबाई आहे, न मायाबाई आहे, एक मायची शांती आहे, येले लावून दिलं म्हणलं ते पेरणीसाठी.
हो का शांताराम भाऊ, तिकडं म्हणलं पेरणं चालू आहे ना, तू इकडं का करू राहिला मग? तिकडं म्हणलं झुमरले आणि झबरेले मारतीले कापूस लागवडीसाठी लावून दिलेला आहे ना, मग ते पेरणीची जे जोडी आहे म्हटलं सोयाबीनच्या, ते कोण हाकलू राहिला आहे?
ते का झबरेला लावून दिला मला हाकलाला जोडी. त्याला म्हणलं येतो म्हणलं मी घुमघाम करून, मायावाले पाय दुखू राहिला म्हणलं, हे जोडी हाकलू हाकलू तर ये आलो म्हणलं इकडं घुमाले.
शांताराम भाऊ, सरपंच साहेबाची सोयाबीन होय का का होय बा, एक नंबर निघाली आहे.
बघा आता तुळशीराम भाऊ, मी सरपंच साहेबाची सोयाबीन पासाठी चालू आहे म्हणलं इकडं. हा लय जण म्हणून राहिले का सरपंच साहेबाची सोयाबीन म्हणलं हे एक नंबर बसली आहे म्हणे, मस्त निघाली आहे म्हणे, म्हणून पाहिले आलो आहे.
चाल मग शांताराम भाऊ, तू आता आलास आहे म्हणतो सोयाबीन पासाठी, माईवाली कशी निघाली तर पाहूनच घे. हा चला लवकर. पाय का शांताराम भाऊ, अशी निघाली बा माया वावरातली सोयाबीन, कशी वाटते? चांगली निघाली ना?
अरे बापरे तुळशीराम भाऊ, मायाबीन हे सोयाबीन होय का का होय बाबा? हा मायाबीन 4-8 दिवस झाले बघ त्या सोयाबीनले, एक नंबर कर कर निघाली आहे.
शांताराम भाऊ, निघत नाही होती सोयाबीन त्या दिवशी म्हणलं, ज्या दिवशी मायवाला सोयाबीनचं पेरणं होतं का नाही, त्या दिवशी म्हणलं संध्याकाळीच पाणी आला, फुई फुई म्हणजे चांगला थोडासा शिरवा आला, म्हणून ते सोयाबीन चांगली निघाली.
तर नशीब आहे बाबा तुमचं. आता कसं आहे म्हणलं, तुम्ही ना ज्या दिवशी सोयाबीन पेरली त्या दिवशी पाणी आला बाबा, नशीब तुमचं चांगलं. आता मी म्हणलं आज सोयाबीनचं पेरणं करू आलो आहे, आज पाणी येते का नाही येत तर माहीत नाही बा. मायावाला नशीब जर चांगलं असेल तर पाणी येईन बा वरतून.
शांताराम भाऊ, टेन्शन घेऊ नको, कालच पाणी आला ना, ओलीच जमीन आहे. हा? आज जरी पाणी नाही आला म्हटलं तरी चालू सोयाबीन निघते. पण त्या दिवशी म्हणलं मी ना सोयाबीन पेरली का नाही, त्या दिवशी कडक होतं पुरं, मला वाटे बा पाणी जर नाही आला तर सोयाबीन निघणार नाही, पण त्या दिवशी पाणी आला. पण आता आलो म्हणलं ओलंच आहे ना जमीन, हा आज काही टेन्शन नाही पाणी आला तरी.
हे की गोष्ट खरी आहे म्हणा सरपंच साहेब, जमीन की ओलीच आहे म्हणा, कालच पाणी आला. पण कसं आहे, जरी वरतून जर थोडासा हलकासा फुलवा जर आला बा पाण्याचा तर चांगली लवकर निघून जाते बा सोयाबीन.
येईन म्हणलं, येईन म्हणलं शांताराम भाऊ, टेन्शन घेऊ नको म्हटलं एवढं. हा? हा जा म्हणलं तिकडं पेरणं कर म्हणलं, लवकर लवकर झाल्या पाहिजे पाण्या पावसाच्या अगोदर ना. तिकडं तुला माहीत आहे 4-4:30 वाजले का बंब्या उठते म्हणून इकडून हा पाणी येतेच. मी म्हणतो लवकर पेरणं झाल्या पाहिजे चालू.
हो बा सरपंच साहेब, जातो बा लवकर तिकडे. म्हणलं झबऱ्या फेबऱ्या झाला मजूर बसला का काय तर म्हणलं ये काही खरं नाही बा यायचं, मजूर बसला तर बसूनच जाते.
म्हणून म्हणतो शांताराम भाऊ, लवकर जा वावरात, ते पेरणं फेरणं जर जोडी जर बंद असन, बसली असन लेका जे झुम्मर झबऱ्या मारते आहे, मजूर बी बसला असन, म्हणून म्हणतो लवकर जा पाहून घे, मजूर जर बसला असन त्याला सांग लवकर पेरणं झाल्या पाहिजे म्हणून. हा जा लवकर.
ठीक आहे सरपंच साहेब, जातो बा.